नमस्कार मित्रांनो, व्ही एम स्ट्रॅटेजीच्या नवीन भागामध्ये आपले स्वागत आहे. आपण आज parabolic sar याबद्दल माहिती मिळवणार आहोत. पण मित्रांनो, एक सांगायचं होतं की ज्या इंडिकेटरबद्दल ह्याच्या आधी मी व्हिडिओ बनवले ते पूर्ण बघा, कारण ह्या इंडिकेटरचाच वापर करून एकत्रीकरणाने आपली स्ट्रॅटेजी बनणार आहे. फक्त एक इंडिकेटरने आपल्याला फॉल्स सिग्नल मिळू शकतात. तर मित्रांनो, हे एक एक इंडिकेटर करून मी तुम्हाला जे व्हिडिओ दाखवले ते पूर्ण बघा आणि हे सर्व इंडिकेटर्स आपल्याला चार्ट्समध्ये प्लॉट्स करून बाय सेल सिग्नल कसे करा कसे मिळतात आणि कन्फर्मेशन कसं मिळतं ते आपल्याला बघायचं आहे. तर ह्याचा तुम्ही चांगल्या प्रकारे मित्रांनो अभ्यास करा. तर आता मित्रांनो आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. तर समोर दिसत असलेल्या स्क्रीनवर मित्रांनो parabolic sar आहे, जे डॉट आहे ते parabolic sar आहेत आणि parabolic सारचा उपयोग मित्रांनो ट्रेंड फॉलोइंग करण्यासाठी आपल्याला होतो. तर मित्रांनो याबद्दल आपण आणखीन जाणून घेऊया. बघा, समोर दिसत असलेल्या स्क्रीनवर मित्रांनो parabolic sar कार्य कसा करतो हे आपण बघूया. हे जे ब्लू डॉट्स आहेत हे parabolic सारचे आहेत आणि हे आणि मित्रांनो जेव्हा parabolic sar खाली असतो तेव्हा प्राइस वरती जाते आणि parabolic sar वरती असतो तेव्हा मित्रांनो प्राइस खाली जाते. तर मित्रांनो या ठिकाणी पण बघा parabolic sar खाली आहे आणि प्राइस किती वरती गेलेला आहे आणि इथे आपल्याला बाय सिग्नल मिळालेला आहे. आणि मित्रांनो जेव्हा parabolic sar खाली असतो प्राइस वरती जाते आणि प्राइस चिटकायला पुन्हा पॅराब प्राइस parabolic सारला चिटकायला येतं, parabolic sar पुन्हा वरती जातो आणि तेव्हा या ठिकाणी मित्रांनो कुठेतरी ट्रेंड रिव्हर्स होतो. हा ट्रेंड रिव्हर्सल बघण्यासाठी बघा या ठिकाणी चांगलं उदाहरण आहे, जेव्हा प्राइस वरती गेलेली आहे आणि मित्रांनो या ठिकाणी बघा प्राइस पुन्हा वरती जाऊन parabolic सारला चिकटलेली आहे आणि parabolic sar वरती गेले आहेत आणि या ठिकाणी जो बाईंग ट्रेंड होता तो आता बदलून सेलिंग झोन तयार झालेला आहे आणि या ठिकाणी बघा मोठ्या प्रमाणात इथे सेलिंग सिग्नल म्हणजे सेल झालेला आहे मित्रांनो. तर आपण मित्रांनो हे प्रॅक्टिकली आता आपण जाणून घेऊया लाईव्ह चार्ट्सवर जाऊन आपण. मित्रांनो आता बघा मी इन्व्हेस्टिंग डॉट कॉम साईटवर आहे आणि या ठिकाणी बघा मी parabolic sar हे प्लॉट केलेलं आहे. या ठिकाणी इन्व्हेस्टिंग डॉट कॉम वर आपल्याला चांगल्या प्रकारे लुकआउट बघायला मिळतो, त्याचबरोबर इकडे आपल्याला फ्री चार्ट्स वापरायला फ्री इंडिकेटर्स वापरायला मिळतात. तर या ठिकाणी बघा मी एक्स ए यू यू I डीचा चार्ट लावलेला आहे आणि या ठिकाणी parabolic sar आहे. तर parabolic sar कसे लावायचे ते आपण बघूया पहिल्यांदा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा इंडिकेटर्सवर जाऊन आपल्याला पीसार म्हणजे parabolic sar असं लिहायचं आहे आणि parabolic sar लिहिल्यानंतर क्लिक करायचं आहे. तर त्या ठिकाणी parabolic sar येईल आणि parabolic sar हे इंडिकेटर आल्यानंतर आपल्याला फॉर्मॅटमध्ये जाऊन इकडे इनपुट जे आहे ते तसंच ठेवायचं आहे आणि स्टाईलमध्ये जाऊन आपल्याला जो कलर पाहिजे तो आपण घेऊ शकतो आणि parabolic सारचा थिकनेस हे वा कमी जास्त आपण करू शकतो इकडे. आणि त्याचबरोबर इथे बघा क्रॉस आहे, सर्कल आपण घेऊ शकतो, जसे मी सर्कल इकडे घेतलेले आहेत आणि नंतर ओके करायचं आहे. पण मित्रांनो मी आता ओके करत नाही कारण ऑलरेडी मी चार्ट्स प्लॉट केलेला आहे.
तर मित्रांनो, आता इथे बघा, parabolic सार जेव्हा वरती आहे तेव्हा प्राइस खाली आलेली आहे आणि parabolic सार पुन्हा प्राइस खाली येऊन जेव्हा पॅराबोलिक सारला प्राइस पुन्हा चिकटली आहे, parabolic sar पण पुन्हा खाली खाली आले आहे आणि जेव्हा दोन्ही प्राइस आणि parabolic sar एकमेकांना चिकटले आहेत तेव्हा काय झालं आहे मित्रांनो, पुन्हा parabolic sar खाली पडले आहेत आणि प्राइस पुन्हा वरती गेली आहे. म्हणजे इकडे जेव्हा ते सेलिंग होतं तेव्हा ते इथे आता बाईंगला गेलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा, parabolic sar खाली आहेत आणि प्राइस पुन्हा वरती गेलेली आहे, प्राइस बार पुन्हा वरती गेलेली आहे. पण मित्रांनो, काही वेळेला काय होतं बघा, इथे या ठिकाणी बघा, parabolic sar वरती आहेत, प्राइस खाली आलेली आहे आणि पुन्हा प्राइस वरती गेली आहे. मग आपल्याला एक्झॅक्टली कळत नाही की आपल्याला हा कुठला ट्रेंड आहे, बाईंग का सेलिंग, तर आपल्याला पूर्णपणे कन्फर्मेशन मिळत नाही. तर त्यासाठी आपल्याला मित्रांनो आपल्याला आणखीन एक इंडिकेटरचा वापर करायचा आहे, ते म्हणजे मुव्हिंग एव्हरेज. त्याचा त्यासाठी आपल्याला मित्रांनो पुन्हा इंडिकेटर्स आपल्याला क्लिक करायचं आहे आणि cross E M A M A cross या इंडिकेटरवर क्लिक करायचं आहे. बघा, या ठिकाणी मित्रांनो इथे फॉर्मॅटवर जाऊन आपल्याला इनपुटमध्ये इथे मित्रांनो सेवन घ्यायचा आहे शॉर्ट मुव्हिंग एव्हरेज आणि लॉंग मुव्हिंग एव्हरेज मित्रांनो आपल्याला इथे ट्वेंटी नाईन घ्यायचा आहे. आणि स्टाईलमध्ये जाऊन तुम्हाला जो कलर पाहिजे तुम्ही घेऊ शकता. मी इथे शॉर्टसाठी ग्रीन सिग्नल घेणार आहे, ग्रीन कलर घेणार आहे आणि लॉंग मुव्हिंग एव्हरेजसाठी रेड सिग्नल घेणार आहे. आणि इथे ई एम आयची लाईन थिक थिन करण्यासाठी तुम्ही इथे क्लिक करू शकता. बघा इथे मित्रांनो, इथे आपल्याला क्रॉसेसची काही गरज नाही, ते चेकमार्क काढून टाका आणि इथेवर ओकेवर क्लिक करायचं आहे. मी करत नाही कारण ऑलरेडी मित्रांनो मी इथे मुव्हिंग एव्हरेज हा प्लॉट केलेला आहे. तर मी हा मुव्हिंग एव्हरेज डिलीट करतो आणि हा इकडे हाईट जो आहे तो अनहाईड करतो. बघा इथे आता आपल्या चार्ट्सवर मुव्हिंग एव्हरेज त्याचबरोबर R S I sorry parabolic sar हे दोन्ही प्लॉट झालेले आहेत. तर आता आपण या दोघांच्या मदतीने सिग्नल कसे जनरेट होतात हे आपण बघूया. बघा मित्रांनो, इकडे मुव्हिंग एव्हरेजने क्रॉसवर वरच्या साईडला दिलेला आहे आणि त्याचबरोबर parabolic sar पण खाली आहे, म्हणजे दोघांचं कन्फर्मेशन मिळालेलं आहे आणि प्राइस किती वरती गेलेली आहे. तर ह्या ठिकाणी बघा मित्रांनो, मुव्हिंग एव्हरेज खाली आलेला आहे, म्हणजे ई सेवन ने ई ट्वेंटी नाईनला क्रॉसवर खाली गेलेला आहे, म्हणजे ग्रीन लाईनने रेड लाईनला क्रॉसवर खाली दिलेला आहे आणि इथे सेलिंग सिग्नल जनरेट झालेला आहे आणि त्याचबरोबर parabolic sar पण वरती आहे, म्हणजे प्राइस खाली. दोघांचं कन्फर्मेशन मिळाल्यामुळे प्राइस खूपच खाली गेलेली आहे आणि आपल्याला इकडे चांगला सिग्नल जनरेट झालेला आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, याचा अभ्यास करू शकता. या ठिकाणी पण बघा मित्रांनो, parabolic sar खाली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला मित्रांनो इकडे मुव्हिंग एव्हरेजने वरच्या साईडला क्रॉसवर दिलेला आहे आणि या ठिकाणी लगेच बायचा सिग्नल नाही घेता मित्रांनो दुसऱ्या किंवा तिसऱ्या बारला आपल्याला बाईंग बाईंग करू शकतो आपण आणि प्राइस बघा किती वरती गेलेली आहे. इथे बघा काय झालंय, जर आपण फक्त प्याराबोलीक सार लावला असता तर इथे बघा प्राइस प्याराबोलीक सार वरती आहे म्हणजे प्राइस थोडीशी खाली आली आणि पुन्हा वरती गेलेली आहे. तर इथे आपण फक्त प्याराबोलीक सार लावला असता तर मित्रांनो आपल्याला फॉल्स सिग्नल भेटला असता, पण इथे आपल्याला मुव्हिंग एव्हरेज वरतीच सस्टेन आहे, त्यामुळे आपल्याला कळलंय की हा जो ट्रेंड आहे हा बाईंगचाच ट्रेंड आहे आणि या ठिकाणी बघा प्राइस वरतीच वरती गेलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आणखीन एक हे बघूया की इथे आपण I R C T सीचा चार्ट लावूया. बघा इथे I R C T सीचे शेअर्स आलेला आहे आणि ह्या ठिकाणी पण आपण दोन्ही इंडिकेटरचा वापर करून आपण कशा प्रकारे सिग्नल जनरेट होतो ते आपण बघूया. मित्रांनो ह्या ठिकाणी बघा मुव्हिंग एव्हरेजने क्रॉसओव्हर वरती दिलेला आहे आणि त्याचबरोबर प्याराबोलीक सार पण खाली आहे आणि बघा या दोन्हींच्या मदतीने आपल्याला चांगल्या प्रकारे सिग्नल जनरेट झालेला आहे आणि प्राइस वरती गेलेली आहे. पण जेव्हा कुठे जेव्हा बघा प्याराबोलीक सार हा प्राइसला चिटकायला आलेला आहे आणि चिकटला आहे तर पुन्हा जो प्याराबोलीक सार वरती गेलेला आहे आणि प्राइस पुन्हा खाली आलेली आहे. पण ह्या ठिकाणी बघा जेव्हा आपल्याला parabolic sar plus moving average हे दोघांचं कन्फर्मेशन मिळेल तेव्हाच आपल्याला काय करायचं असतं सेल. बघा इथे सेल करू शकला असतो आणि प्राइस पुन्हा खाली आली. तर आपल्याला बघा या ठिकाणी पण एक सिग्नल जनरेट झालेला आहे. या ठिकाणी असे भरपूर सिग्नल जनरेट होतात तर आपण बघू शकतो. इथे तर मी वन डे चार्ट्सवर पण जाऊन आपण बघू शकतो, एका दिवसाचा चार्ट्स आहे हा. आणि या ठिकाणी बघा मुव्हिंग एव्हरेज सेवनने मुव्हिंग एव्हरेज ट्वेंटी नाईनला क्रॉसवर खालीवर दिलेला आहे आणि त्याचबरोबर प्याराबोलीक सार पण वरती आहे आणि प्राइस किती खाली आलेली आहे. जर फक्त आपण इथे प्याराबोलीक सारचाच वापर केला असता तर ह्या ठिकाणी बघा प्राइस वरती गेली, पुन्हा खाली आली, वरती गेली, पुन्हा खाली आली. आपल्याला ट्रेंड प्रॉपर एकदम कळला नसता तर मुव्हिंग एव्हरेज असल्यामुळे आपल्याला बघा तो सस्टेन आहे खाली, त्यामुळे आपल्याला कळलं की हा ट्रेंड हा सेलिंगचाच आहे. बघा प्राइस थोडी वरती गेली आणि पुन्हा खाली आलेली आहे, कारण मुव्हिंग एव्हरेजने आपल्याला वरती क्रॉसवर दिलेला नाहीये. तर अशा प्रकारे दोन्ही इंडिकेटरचा वापर केल्याने आपल्याला चांगल्या प्रकारे सिग्नल जनरेट होतात. तर ह्याचा तुम्ही अभ्यास करा मित्रांनो, तर तुम्हाला चांगल्या प्रकारे चार्ट लक्षात येतील आणि आपण ह्याच्या पुढे जे इंडिकेटर्स बघणार आहोत त्या इंडिकेटर्सचा उपयोग करून आपल्याला आणखीन चांगल्या प्रकारे सिग्नल जनरेट करता येतील आणि आपल्याला चांगल्या प्रकारे कन्फर्मेशन मिळेल. तर मित्रांनो आता मी तर व्हिडिओ इथेच थांबवतो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो व्हिडिओ तुम्ही बघता पण प्लीज सबस्क्राईब करत नाही तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा. तर मी आता व्हिडिओ इथेच थांबवतो, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.